श्रीराम. आपण भगवद्गीतेचा नववा अध्याय बघतो आहोत. अथ नवमोध्यायः. भगवद्गीतेचे सगळेच अध्याय महत्त्वाचे आहे, तथापि नववा अध्याय हा विशेष महत्त्वाचा. संपूर्ण गीतेच्या मध्याला हा अध्याय आलेला आहे आणि ह्याचं महत्त्व इतकं आहे, ऐश्वर्ययोग ह्याच्यात सांगितलेलं आहे. आणखीन काही काही महत्त्वाच्या गोष्टी या अध्यायात आलेल्या आहेत. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा नववा अध्याय ते आपल्या हृदयाशी धरून समाधीच्या पायऱ्या उतरले. त्यामुळे सगळ्याच तऱ्हेनं या अध्यायाला महत्त्वाचं आहे. हा एक अध्याय कळला की सगळे अध्याय आपल्या लक्षात येतील. पुन्हा समजून घेऊया आपण. याचा अध्यायाची प्रारंभ देखील श्री भगवान उवाच असं झालेलं आहे. भगवंत सांगताय त्याच्यामध्ये. प्रश्न फारसा याच्यात नाही आहे कुठे, सरळ ज्ञानासंबंधीच्या गोष्टी भगवंत सांगतायत. ते पहिल्या श्लोकात म्हटलं आहे, इदंतु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानम विज्ञानसहितम यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. हे तुला गुह्यतम ज्ञान मी सांगतोय. परमार्थाचं ज्ञान हे गुह्यतम आहे. त्याचं कारण आत्म्याविषयीचं हे बोलणं आहे आणि आत्मा हा गूढ आहे, गुह्य आहे. तो इंद्रिय गोचर नाही, मनाने जाणता येत नाही, बुद्धीनं जाणता येत नाही. आणि म्हणून त्या आत्म्याला जाणायला सूक्ष्म अग्रबुद्धी ध्यानाने करावी लागते. आणि बुद्धी देखील अतिशय चांगली पाहिजे की त्याच्यामुळे त्याला ग्रहण झालं पाहिजे. म्हणजे गुह्यतम ज्ञान प्रवक्ष्यामी कुणाला सांगतायत? अनसूयवे, अर्जुनाला सांगतायत. अनसूय म्हणजे तू कुणाचा मत्सर करत नाहीस. काय आहे ही गीता परमार्थ सांगण्यासाठी किमान मन आपलं निर्मळ पाहिजे, स्वच्छ मन पाहिजे, तर हे जे सांगितलेलं आहे हे ग्रहण केलं जाईल. नाना गोष्टी जर डोक्यात असतील, विशेषतः कोणाबद्दल मत्सर, द्वेष, त्वेष असं जर असेल तर त्या व्यक्तीला हा विषय ग्रहणच होणार नाही आणि त्याचं लक्षच लागणार नाही. मुळे डोक्यात सारखे विचार, वेडेवाकडे विचार, म्हणजे ज्याला राजस तामस प्रकृती म्हणतात, अशी जर असेल तर त्याला या विषयाचं ग्रहणच होणार नाही. अर्जुनाला त्यांनी सांगितलं, त्याचं कारण त्यांनी म्हटलं अनसूयवे, याचा अर्थ तू चांगला मनुष्य आहेस, निर्मळ आहेस, तुझ्या मनात कोणाबद्दल द्वेष त्वेष नाही. त्याचं कारण प्रत्यक्ष समोर शत्रू उभे राहिलेला असतानासुद्धा अर्जुन म्हणतोय त्यांना कसं मारायचं, म्हणजे ते शत्रुत्व धरतायत पण ह्याच्या मनात शत्रुत्व येत नाही. म्हणजे अशी व्यक्ती जर असेल तरच परमार्थ सांगता येतो आणि सांगितला तर तो ग्रहण होतो. म्हणून अनसूयवे असं म्हटलं आहे. आता हे ज्ञान कसं आहे? ज्ञानम विज्ञानसहितम.
मी विज्ञानासहित ज्ञान सांगतो. आपण विज्ञानाचं ऐकलं, 7व्या अध्यायात येऊन गेलं, म्हणजे विज्ञान म्हणजे एक प्रपंचाचं ज्ञान, हे पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे. काय आपल्याला टाकायचं आहे हेही कळायला पाहिजे. टाकायचं ह्याचा अर्थ प्रपंच टाकायचा नाही आहे, पण प्रपंच करत असतानाच काही ना काही प्रमाणात विरक्ती आल्याशिवाय परमार्थाकडे ओढ लागत नाही. आणि विरक्ती ह्याचा अर्थ देखील हे प्रपंच जो आहे हा सगळा जाणार आहे, नश्वर आहे आणि शाश्वत एक आत्माच आहे, तो शाश्वत मला प्राप्त करून घ्यायचा आहे असं मनाने पक्का विचार करणं आणि त्यासाठी आवश्यक ती विरक्ती असल्याशिवाय. म्हणून अगदी सुरुवातीला सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, जे अपेक्षी जे विरक्ती अनुभवी जे संती सोहम भावे पारंगती येथ. ज्यांच्यात थोडीशी तरी विरक्ती आहे, संतांचा संग मिळालेला आहे, काही जाणून घ्यायचं आहे, त्याला ज्ञानेश्वरी किंवा गीता कळणार आहे. म्हणजे ज्या विषयाची त्याला गोडी असेल त्याच्यातच त्याला कळणार. म्हणून इथं त्यांनी सांगितलं आहे, विज्ञानासहित ज्ञान सांगतो, यज्ञात्वा जे जाणलं असता. कशासाठी हे ज्ञान जाणून घ्यायचं, काय करायचं आहे आपल्याला? आमचं जेवण खाण सगळं छान चाललं आहे, करायचं काय? मोक्षसे अशुभात, अशुभ अशा संसारापासून. भगवंत म्हणतात ना, हा संसार अशुभ आहे. शुभ गोष्टी आपण करत असतो, तर त्या सगळ्या जरी केल्या तरी ज्या संसारासाठी सगळ्या गोष्टी करतो किंवा ज्या देहाला हा संसार लागलेला आहे तो देहच मुळी अशुभ आहे, जाणार आहे. संसारातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी काल आहेत तर आज असतील असं सांगता येत नाही. इतकं सगळं अनिश्चित आहे. म्हणून या अशुभ अशा संसारातून तुला जर मोक्ष असेल म्हणजे मुक्त व्हायचं असेल, हे ज्ञान समजून घे, विज्ञानासहित ज्ञान समजून घे. म्हणून या ज्ञानाच्या गोष्टी असल्यामुळे नववा अध्याय हा विशेष महत्त्वाचा सांगितला आहे. तर पहिला श्लोक झाला. आता दुसऱ्या श्लोकात भगवंत म्हणतात, ही कशी आहे विद्या? राजविद्या, राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम. आणखी कशी आहे? प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. किती त्याला विशेषणं लावलीत बघा. ही कशी आहे राजविद्या? ही विद्या कशी? सर्व विद्यामधली श्रेष्ठ विद्या म्हणून राजविद्या. अनेक विद्या जरी आपण शिकलो तरी अध्यात्मविद्येचा जर पाया नसेल तर त्याची किंमत शून्य आहे. अनेक विषयात तो अगदी चंद्रावर मंगळवार सुद्धा जात असेल, पण अध्यात्माचा बोध आहे का? हा जर नसेल तर ती शून्य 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 पाठीमागं एक नाही, आणि मागं एक नाही म्हटलं की त्या कितीही शून्य जरी असली तरी त्याला किंमत नाही. म्हणून राजविद्या, विद्येतली श्रेष्ठ विद्या. राजगुह्यम, गुह्यातलं श्रेष्ठ गुह्य. मगाशी सांगितलं तसं अध्यात्म गुह्य आहे, कळत नाही पटकन, कारण आत्मा आपल्याला गोचर नाही. म्हणून हे गुह्यातलं श्रेष्ठ गुह्य. आणि कसं आहे? पवित्रम, सगळ्यात जर काही पवित्र असेल तर अध्यात्मज्ञान हे सगळ्यात पवित्र आहे. त्याला कशाचाही स्पर्श नाही. बाकी सगळ्या गोष्टी केल्या तरी त्याला स्पर्श आहे, देहाच्या पातळीवर आहेत त्या. आणि देहाच्या पातळीवर आलं की स्वार्थ आला, मी माझं आलं, ते आलं की सगळं अपवित्र होतं. आणि आत्म्याच्या ठिकाणी मी माझाचा स्पर्श नसल्यामुळे हे अध्यात्मज्ञान जे आहे ते पवित्रम आणि कसं उत्तमम, सर्वोत्कृष्ट, अत्यंत पवित्र. आणि कसं म्हटलं आहे प्रत्यक्षावगमम, हे प्रत्यक्ष फळ देणार आहे. आणि हे फळ कसं आहे माहिती आहे का? शाश्वत फळ देणार आहे. शाश्वत शांती, शाश्वत आनंद, सुख असं देणारं फळ आहे. बाकीची फळं तात्पुरती, क्षणभर आनंद वाटतो, एखादी गोष्ट खात असताना जिभेवर ठेवली आनंद वाटला, पुढे त्याचं काय होईल कुणास ठाऊक सांगता येत. एखादी गोष्ट पाहताना बरी वाटली, पुढे परिणाम काय होईल सांगता येत. पण हे जे आहे ते प्रत्यक्षावगमम आणखी धर्म्यम, धर्माला धरून आहे, अधर्माचं काही इथे संबंध नाही आहे. आणि सुसुखम कर्तुम, ते म्हणतात करायला सोपं आहे. आणि पुन्हा अव्यय, अव्यय ह्याचा अर्थ नाश नाही, ज्याला नाश नाही, करायला सोपं, धर्म्य, पवित्र, किती गोष्टी सांगितल्यात. असं हे ज्ञान आहे. आता हे असं ज्ञान असून खरं म्हणजे का आपण करत नाही असं जर विचारलं, आपल्याला माहितीच नसतं. बाकीचे सगळे विषय शाळेत शिकवले जातात, कॉलेजमध्ये शिकवले जातात, PhD होतात, डॉक्टर, इंजिनियर होतात, पण अध्यात्मज्ञानाचा स्पर्श नाही. कारण कुठं करिक्युलममध्ये ते घातलेलं नाही आहे. बाकी सगळ्या गोष्टी आहेत. एवं पोट भरावयाची विद्या असं म्हटलं आहे त्याला, तये म्हणू नये सद्विद्या. या सगळ्या ज्या विद्या आहेत त्या पोट भरण्यासाठी उपयोगी आहे, टीचभर पोट भरण्यासाठी आयुष्यभर, त्याला सद्विद्या म्हणत नाहीत. ही अध्यात्मविद्या सगळ्या विद्यांचा पाया आहे. ही तुम्ही शिका आणि ह्याच्यावर तुम्ही सगळ्या गोष्टी शिका, पण हा पाया पाहिजे त्याला. म्हणून त्यांनी म्हटलं इथं की असं असताना का केलं जात नाही. आणखीन एक गोष्ट, शिकवली जात नाही एक, पण जर कोणी संत असतील, ते काही शिकवत असतील, अश्रद्धाना पुरुषा, पुढच्या श्लोकात सांगितलं तिसऱ्या, श्रद्धा बसत नाही. त्याचं कारण आणखी असं आहे की पुष्कळ वेळा संत, सो कॉल्ड संत, बुवाबाजी चालते, इतरच गोष्टी चालतात, चमत्कार फिमत्कार काय जे असतं ते. त्यामुळे माणसाचा पुष्कळ वेळा विश्वास बसत नाही की नको बा आपल्याला, आम्ही आपले ठीक आहोत. ह्याचा अर्थ पण संत नसतातच असं नाही. पुष्कळ वेळा संत असेपर्यंत लोकांना त्यांची ओळख पटत नाही, त्यावेळी त्यांच्याकडे लोक जात नाहीत. आणि ते गेले म्हणजे मग त्यांचे उत्सव मोठे, त्यांच्या अंत्ययात्रेला हजारो माणसं असेपर्यंत ते बोलत असतात, सांगत असतात, तो पण जात नाही कोणी ऐकायला, कारण माहितीच नसतं कुणास ठाऊक खरं आहे का नाही, खोटं काय आहे कुणास ठाऊक. पण त्याची देखील पारख ग्रंथाच्या अंगाने करायला लागते. त्यांची लक्षणं काय आहेत सांगितली आहेत पुस्तकात. संत ओळखावा कसा, महापुरुष कसा ओळखावा.
ते जाहिराती लावत नाहीत तिथे बाहेर चौका चौकातनं महाराज येत आहेत, जाहिरातीची गरज नाही आहे. जसा असेल तसं एक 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 त्याला अनुभव पटतो, तो येतो तिथे. किंवा इथं आल्यानंतर आपल्याला काही दिशा मिळाली, आपल्याला आनंदाची वाट कळली, कुठं आनंद मिळणार आहे लक्षात आलं, असं हळूहळू वाटायला लागलं की एकामुळे दुसरा, दुसऱ्यामुळे. जसं वैद्यकीय व्यवसायामध्ये जाहिरात लावायची नसते, आपोआप एकमेकांच्यामुळे येतात. काही या एथिक्समध्ये आहे. तसं हे संत आहेत अशी जाहिरात नसते तिथे. आणि त्यामुळे काय होतं पुष्कळ वेळेला की चांगल्या माणसांनासुद्धा याकडे वळत नाहीत, माहिती करून घेत नाहीत आणि जन्मभर ह्याच्यापासून लांब राहतात. म्हणून अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप, श्रद्धा बसत नाही लोकांची. मी जे सांगतो ह्याच्यावर, आता भगवद्गीता भगवंतांनी सांगितली ना, पण कळती कुठं? असते घरात पुष्कळ वेळा पूजेत ठेवलेली असते, त्याला हळद कुंकू वाहतात, परंतु स्वतः वाचायची आहे, तसं जीवन जगायचं आहे, हे किती लोकांना माहिती असतं? फारच क्वचित. त्यामुळे ते म्हणतात अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य माम, अप्राप्य माम म्हणजे भगवंत म्हणतायत मला न मिळवता, म्हणजे काय मिळवायचं आहे शेवटी नरजन्मात येऊन भगवत प्राप्ती करून घ्यायची, ती प्राप्त न करता निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी, मला जाणून न घेता, माझी प्राप्ती करून न घेता या मृत्यू संसार जो आहे जन्ममृत्यूचा त्याच्यातच ते पुन्हा येतात. म्हणून पुनरपि जननम पुनरपि मरणम. या जन्मात खाल्लं प्यायलं, गाडी मोठ्या सगळा थाट केला, पुन्हा मेले, पुन्हा जमले, पुन्हा तेच भोगायसाठी. पण असं लक्षात येत नाही की हे सगळं आहे मला, मला आता भगवत प्राप्ती करून घ्यायची, मला ह्याच्यातून मोकळं व्हायचं, मला हा जन्ममृत्यूचा हा व्याप मला नको आहे. काय आहे जोर सगळं चांगलं असतं, त्यांना वाटतं का बरं नको, छान आहे की सगळं आमचं. पण जेव्हा वाईट दिवस येतात, विशेषतः शरीराला जेव्हा अत्यंत वेदना व्हायला लागतात, काही आजार व्हायला लागतो, तेव्हा वाटायला लागतं की नको हे, हा नको जन्म, मृत्यूची वाट बघत बसतात अशी आहे. पण लक्षात आधीच घ्यावं खरं म्हणजे की असंच आहे, या देहाला सगळं हे लागलेलंच आहे. नरजन्म प्राप्त झालेला आहे, जे इतर प्राण्यांना प्राप्त करणे शक्य नाही ते नरजन्मात शक्य आहे, त्याला बुद्धी आहे हे समजून घेण्याची. तर ह्याच जन्मात जर आपण ह्याच्यातून मोकळं झालो तो होतो, पण हे माहिती नाही. म्हणून ते पुन्हा अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी, पुन्हा पुन्हा त्याच संसार चक्रामध्ये पुन्हा अडकून राहतात. मग मी कसा आहे पुढच्या श्लोकात सांगितलं, मया ततमिदं सर्वं जगदाव्यक्त मूर्तीना मत्स्थानी सर्वभूतानि न च अहं तेषु अवस्थितः. हे सगळं जे जगत आहे ना, हे सगळं मीच भरून आहे.
म्हणजे वस्तुतः या जगामध्ये एका परमात्म्याखेरीज दुसरं काहीही नाही. मुंगी माशी अणुरेणूपासून तोच भरलेला आहे. खरं म्हणजे किती लोकांना माहिती आहे? अभंग ऐकतात, म्हणतात, आणखी काय काय बोलतात, पण प्रत्येक वेळा कृतीमध्ये हे भान असतं का की अरे भगवंत भरून आहे, ह्याला लाथाडलं, त्याला ठोकरलं, ह्याला बोललो, त्याला तोडून टेकलं. <clears throat> कसं आपण करतो? ज्याला ज्याला दुखावता भगवंताला दुखावतो आपण. ठोकरलं की लक्षात ठेवा की भगवंताला ठोकरलं आहे आपण. आता जमिनीवर पाय ठेवावाच लागतो, म्हणून आपल्याकडे पद्धत आहे की उठल्यावर पहिल्यांदा असा नमस्कार करायचा आणि मग पाऊल ठेवायचं. पण ते पाऊल देखील दाण दाण नाही, हलकं. पण जितका अहंकार, जितका मद जास्ती, तितकं पाऊल जोरात. आणि जितका निरहंकारी असेल, नम्र असेल, प्रेमळ असेल, तितकं त्याचं पाऊल हलकं, प्रत्येक कृती देखील हलकी. नाही तर हे वागायला लागलं घरात की सगळं घर डोक्यावर, धाडकनं दार उघडायचं, थाडकनं आवरायचं, आवाज काढायचा, हे सगळं काय आहे? याचं कारण हे भानच नाही यामुळे. हे भान पाहिजे अखंड. मया ततमिदम सर्वम जगत अव्यक्त मूर्तीना. जे जे काही दिसतंय तुम्हाला सगळं या जगामध्ये, या सगळ्या ठिकाणी एक सच्चिदानंद अव्यक्त परमात्माच भरून आहे. तो निर्गुण असल्यामुळे लक्षात येत नाही आपल्याला, पण ते निर्गुण तत्व सर्व ठिकाणी भरून आहे. मत्स्थानी सर्व भूतानी, आणि जे जे काही निर्माण झालं असं आपलं दिसतंय ते माझ्याच ठिकाणी निर्माण झालेले आहेत, माझ्यापासूनच निर्माण झालेले आहेत, मीच ते निर्माण केलेलं आहे. इथे एक पक्की गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, म्हणजे सगळ्या गीतेचा किंवा या सगळ्याचा अर्थ लागतो. एक ब्रह्म आहे, अखंडच आहे, ते काहीही करत नाही, जात नाही, येत नाही, पण आहेच आहे, असं ब्रह्म आहे. दुसरं आहे परमात्मा, तोही अव्यक्त आहे, पण तो जेव्हा काही करायला लागतो तेव्हा त्याला ईश्वर, परमेश्वर, भगवंत असं म्हटलं जातं. आणि जे काही करणं आहे हे सगळं तो करत असतो भगवंत. म्हणजे त्याच्या अधिष्ठानावर हे सगळ्या विश्वाच्या घडामोडी चाललेल्या असतात. म्हणून नेहमी तुम्हाला मी उदाहरण देते की जसं इलेक्ट्रिसिटीवर सगळी यंत्र चालतात, इलेक्ट्रिसिटीला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, सगुण नाही, निर्गुणच आहे ते, पण त्याच्या अस्तित्वावर सगळ्या गोष्टी चालतात. तशा त्या भगवंताच्या अस्तित्वावर हे सगळं चाललेलं आहे. आणि तोच निर्गुण भगवंत आपल्यासाठी सगुण येऊन येतो रामकृष्णाच्या रूपाने, संतांच्या रूपाने. कारण तो मनुष्यावरती आला की माणसाशी संवाद करता येतो. ज्ञानेश्वरांशी आपण बोलू शकलो असतो, स्वरूपानंदांशी बोलतो, माधवनाथांशी बोललो असतो, सगळे संत. पण ते संत पाहिजेत मात्र, एवढं लक्षात ठेवायचं. ते जर संत असतील तर भगवंतच त्या संतांच्या रूपाने या विश्वामध्ये अवतरत असतो आणि लोकांना हे ज्ञान देत असतो.
संत नाहीत अशी स्थिती कधीही संभवत नाही. पण असे गल्ली गल्लीतून संत नसतात, मात्र क्वचित कुठं ना कुठं तरी असतात, प्रत्येक काळात असतात. ते आपण शोधले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी शरण जाऊन आपण समजून घेतलं पाहिजे की काय करायचं आहे. हे जर समजलं तर भगवंताचं स्वरूप काय, त्याच्याशी आपण एकरूप कसं होऊन जायचं, किंबहुना आपण मुळात तेच आहोत, आपणही भगवत स्वरूपच आहोत, सच्चिदानंदच आहोत आत्मरूपाने. पण आपला विसर पडला आणि आपण इतके खाली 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 आलो, देहाच्या नादाला लागलो, स्वार्थाच्या नादाला लागलो, नाना विकार, काम क्रोध मत्सर, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, वखवख सुरू झाली. मग माझं तर मी घेईन, दुसऱ्याचंही मी घेईन, झालं सुरलं. तर भगवत असलेला, ब्रह्म असलेला जीव इतका खाली आला. हे सगळं कुणी केलं? आपणच केलं. काही वेळा प्रश्न विचारतात की मनाला महत्त्व का परमार्थात? हे मनच आपल्याला खाली आणतं. बुद्धी देखील एवढी नाही वाईट, पण ती कुबुद्धी बनते. कशामुळे? संगतीमुळे. जी काय संगतीत आपण राहू, काय पाहतो, काय ऐकतो, कुणाच्या नादाला लागतो, किती स्वार्थाने घेरतो, असं असलं की ती बुद्धीची देखील कुबुद्धी होती. पण मनाने आणि बुद्धीनं जर ठरवलं, आणि म्हणून भगवद्गीतेत पुन्हा पुन्हा सांगितलं आहे, मय्येव मन आदत्स्व मयी बुद्धिम निवेश, माझ्या ठिकाणी मन बुद्धी ठेव. भगवंताच्या ठिकाणी जितकी आपण मनबुद्धी ठेवू तिथली इकडनं सगळं सुटत जातं, स्वार्थ सुटत जातो, वेड्यावाकड्या गोष्टी सुटत जातात आणि चांगल्याच गोष्टी करण्याची इच्छा होते, सत्संगती होते, सत्कर्म होतात आणि तितकं तितकं आपण भगवंताला प्रिय होत जातो. भगवंताला प्रिय व्हायचं हे बघितलं पाहिजे आपण. ते सोडून पैशाच्या मागं धावायचं, वेड्यावाकड्या माणसांना कसं प्रिय होता येईल इकडं आपण बघतो. म्हणून सगळं आपणच आपले बंधू आणि आपणच आपले शत्रू असं गीतेने म्हटलंय. आपणच होतो, दुसरं कोणी शत्रू होत नाही, आपणच होतो. म्हणून इथं त्यांनी म्हटलंय मत्स्थानी सर्वभूतानी, सर्व भूत मात्र माझ्याच ठिकाणी आहेत, पण नच अहम तेषु अवस्थिता, पण त्याच्यात मी नाही आहे. आता काय आहे, हे 2-3 श्लोक असे आहेत की त्यामुळे आपल्याला गोंधळ होतो. आम्हाला देखील, मी MA बसले तेव्हा, म्हणजे मी डॉक्टर आहे पण MAची परीक्षा दिली तेव्हा मला हे 9वा अध्यायच होता. तेव्हा आम्ही प्रोफेसरांना प्रश्न विचारला, मत्स्थानी सर्व भूतानी म्हणतात आणि नचमत्स्थानी भूतानी असं पुढच्या श्लोकात म्हटलं आहे, हे काय आहे? तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं ते काय विचारू नका, मी जे नोट्स सांगतो तेवढ्या लिहून घ्या, पास व्हा. त्यांनाही काही माहीत नाही, खोलात शिरलेलंच नाही तेवढं. प्रोफेसर, डॉक्टरेट झालेले, PhD. आम्ही ते लिहिलं, पास झालो. पण जेव्हा स्वामी भेटले आणि त्याचा अभ्यास सुरू झाला तेव्हा लक्षात आलं की हे एकमेकाच्या विरोधी नाही, आपल्याला कळत नाही. संतांचे वचनं आपल्याला कळत नाही, आपण त्याचा विपरीत अर्थ घेतो. आता त्यांनी जे म्हटलं आहे मस्तानी सर्वभूतानी, अरे सगळे माझ्याच ठिकाणी आहेत पण त्यात मी नाही आहे.
आता काय आहे, कुठल्याही गीतेचा श्लोक किंवा संतांचं वचन घेतलं तर प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या प्रकाराने त्याचा अर्थ लावतो. म्हणून आपण नेहमी अर्थ बघताना जे संत जे ज्यांनी अनुभूती घेतलेली आहे त्यांनी या ग्रंथांवर जे काय लिहिलं असेल ते बघावं, इतर कोणी काय लिहिलं आहे हे जर कळलं तर परमार्थ निम्मा कळतो. किती तास ध्यान केलं म्हणजे कळतो, हे अंडरस्टँडिंग समजून घेतलं पाहिजे. म्हणजे गीता झाली, ज्ञानेश्वरी, दासबोध सगळं झालं. कालच ते एका ठिकाणी मी गेले होते तर ते सांगत होते ग्रंथ हे आपले गुरु आहेत, त्या उगीच बुवा महाराजांच्या मागं लागायचं काही कारण नाही. मी काय बोलले नाही, सगळं झालं. आणि नंतर मग त्यांना एवढंच म्हटलं, दासबोधाच्या ह्याच्यावर काहीतरी त्यांनी लिहिलेलं आहे, दिले एक पॅम्पलेट. म्हटलं बरोबर आहे, ग्रंथ हे गुरु आहेत हे बरोबर आहे, पण तरी त्या ग्रंथातला अर्थ उलगडून सांगायला पुन्हा कोणीतरी लागतं. बिटवीन the lines म्हणतो तसं, किंवा वाच्यार्थ समजला तरी त्याचा लक्ष्यार्थ काय आहे हे सांगायला कोणीतरी लागतं. जसं वस्तू हा शब्द आपण वापरतो, कुठल्या याला म्हणतो ही वस्तू आहे, पण परमात्म्यालाही वस्तू म्हणतात हे कुणीतरी सांगितल्याशिवाय कळणार नाही. ती वस्तू आत्मवस्तू असा शब्द आहे त्याला. ती काय दिसणारी आहे का? ही दिसणारी वस्तू आहे, ती दिसणारी वस्तू आहे का? पण त्या वस्तू या शब्दाचा अर्थ किती होऊ शकतो हे जाणणाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. ग्रंथावरून जर का नुसतं जमलं असतं तर शाळा कॉलेजाची गरज नव्हती, घरी बसून आपण पुस्तकं वाचून पास झालो असतो. तसं होत नाही. आणि हा तर सूक्ष्म विषय आहे. हा सूक्ष्म विषय समजावून सांगायला नुसते गुरु नव्हेत, सद्गुरू पाहिजेत आपल्याला. त्याचं कारण जे तिथं पोचलेले आहे, ज्यांनी तो अनुभवलेला आहे, ते तुम्हाला सांगतील की अरे ये या वाटेने, मी गेलेलो आहे, तू ये माझ्या पाठीमागं, तुलाही तेच प्राप्त होईल, असं पक्कं सांगणारी व्यक्ती पाहिजे. विवेकानंदांचं अनेकांनी विचारलं, तुम्ही परमेश्वर पाहिला का, तुम्ही परमेश्वर पाहिला का? तर म्हणले नाही बा पाहिला, ऐकलंय पुष्कळ पण नाही पाहिला. मग त्यांना सांगितलं रामकृष्ण तिथं आहेत, दक्षिणेश्वरी जा, तिथं तुला भेटतील, ते सांगतील तुला त्यावर. मग ते जसं म्हणतात की हो पाहिला का, हो पाहिला, तुलाही दाखवतो, पण तू सांगतो तसं कर, म्हणजे तुलाही दाखवतो, मी पाहिला, तुलाही दाखवतो. हे कळलं पाहिजे काय नेमकं म्हणायचं. तसं इथं जे आहे ते म्हटलं आहे. पुढे नचमत्स्थानी भूतानी, भूत मात्र माझ्या ठिकाणी आहेत म्हटलं, पण तेही बरोबर नाही. पश्चिमे योगम ऐश्वर्यम, त्याचं कारण सर्वच मी भरून आहे. मग आता माझ्यात भूतमात्र आहेत का भूतमात्रात मी आहे, प्रश्न कुठे आला? ज्या ठिकाणी व्याप्य आणि व्यापक, एक भांडं आहे आणि त्याच्यात पाणी भरायचं आहे, दोन वस्तू आहेत. मग आपल्याला विचार करता येतो की ह्याच्यात काय भरायचं आहे. इथं आत आणि बाहेर तेच भरलेलं आहे म्हटल्यानंतर कशात काय भरायचं आहे? काहीच भरायचं नाही. बर्फात पाणी भरायचं आहे, का काय करायचं आहे? पाण्याचाच बर्फ झालेला आहे. तसा परमात्माच विश्वरूपाने नटलेला आहे. हा जो चिदविलासवाद आहे हा जर कळला तर भगवंत वेगळा, अरे तुझ्या सकट तो आहे. तू काय म्हणतोस मी त्याला पाहायचं आहे, मी त्याला पाहायचं म्हणताना सुद्धा तो एक आहे आणि मी पाहणार आहे त्याला, ते सगुण दर्शनात शक्य आहे. पण अरे तूही तेच आहेस बाबा, तुला कळते का बघ. जसं आपण बघितलं 8व्या अध्यायात आधिभूत, आधिदैव आणि आधियज्ञ बघितलं आपण, 3 प्रकार दाखवले. पण ज्याला आधियज्ञ कळला तो म्हणतो हे सगळं मीच आहे. पण ज्याला बोध झाला तो म्हणतो सगळं मीच नटून आहे, इथं दोन नाहीच आहे काही. तिथं पोचल्यावर पण आता आपण पाटी हातात घेतलेली आहे, पण पोचायचं आहे तिथं, एवढं लक्षात ठेवायचं. हा अभ्यास करत असताना कुठल्या बोधापर्यंत आपल्याला जायचं आहे हे लक्षात ठेवायचं, त्या ध्येयाकडे लक्ष ठेवायचं आणि वाटचाल करायची. रोज बघायला पाहिजे स्वतःला की हा बोध मुरतोय का, हा बोध मुरतोय का आपल्यात. असा बोध मुरत मुरत गेला पाहिजे. म्हणजे ते म्हणतात नचमत्स्थानी भूतानी पश्यमे योगम ऐश्वर्यम. म्हणून या अध्यायाला सुद्धा अध्यायाला ऐश्वर्य योग असं म्हटलंय. या 9व्या अध्यायात काय सांगितलं आहे? ऐश्वर्य योग सांगितला. याचा अर्थ सर्व एकच परमात्मा नटून आहे, त्याच्याखेरीज दुसरं काही इथं नाही. भूतभृन्नच भूतस्थो ममात्मा भूतभावना. म्हणजे भूतभृत म्हणजे भूताचं धारण पोषण करणारा, त्यांना उत्पन्न करणारा, हा सर्व ठिकाणी भूतमात्रांच्या ठिकाणी, म्हणजे हे सगळं जे आहे हे करणाराही मीच आहे आणि सर्व ठिकाणी भरलेलाही मीच आहे, हे समजून घे. आता त्याने उदाहरण दिलं बघा पुढे. यथाकाशस्थितो नित्यम वायू सर्वत्र गो महान तथा सर्वाणी भूतानी मत्स्थानी तुपधारय. उदाहरण काय दिलं की सर्वत्र गो म्हणजे सर्व ठिकाणी जाणारा. वायूला कुठं काही बंधन आहे का, इकडं जायचं तिकडं जायचं, आणि सगळीकडे जातो. सर्वत्र ठिकाणी जाणारा महान वायू ज्याप्रमाणे आकाशातच स्थित आहे. वायू राहतो कुठे? अहो एवढा महान वायू आहे, सर्व ठिकाणी फिरणार आहे, पण राहतो कुठे? आकाशात. तो जसा आकाशात भरून राहतो तथा सर्वाणी भूतानी मत्स्थानी तुपधारय, तशी जी सर्व भूत मात्र आहेत ही माझ्या ठिकाणीच आहेत. म्हणजे मी आकाशासारखा व्यापक असून हे जे हालचाल करणारी सगळ्या काही गोष्टी दिसत आहेत या माझ्यातच स्थित आहेत. त्या हालचाल करतात, शांतही होतात, येतात आकाराला, गडबड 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 करतात, पुढे लीन होतात, शांत होतात एक दिवस. त्यामुळे त्यांचं येणं, काही करणं आणि पुन्हा जाणं हे सगळं माझ्याचवर चाललेलं आहे. मी त्याला नेहमी उदाहरण सांगत असते. TV असतो का नाही? हां, मागचा पडदा तसाच आहे. अनेक चित्र येतात जातात येतात जातात, पडदा कायम.
त्याच्यात काय बदल झाला? घडामोडी चालू आहेत. तशा माझ्या अधिष्ठानावर या विश्वात सारख्या घडामोडी चालल्या आहेत. जन्म येत आहेत, राहतायत, जातायत. म्हणून ज्याला बोध होतो तो ह्या सगळ्या गोष्टीकडे अलिप्तपणाने पाहतो, ईश्वराची लीला. जरा काय झालं की मूड ऑफ वगैरे असलं काही होत नाही. तो म्हणतो ठीक आहे, असं झालं बरं आहे, तसं झालं बरं आहे. अगदी आपल्यावर आलं तरी, आजार आला मोठा, असा कसा झाला, आला आहे, ठीक आहे, काय करायचं त्याला ते बघा, गेला ठीक आहे. हे शांती ह्याचा अर्थ नुसतं शांत नव्हे, आतून तो बोधच असतो. म्हणून संतांची शांती जी म्हटलंय ती गुणातीताची शांती म्हटलंय. आपली शांती तात्पुरती, टेम्पररी. मनाजोगं झालं की शांत आहेत, जरा काही मनाजो विरुद्ध झालं की झालं, डिस्टर्ब झालंय, गेलं लगेच मुळा मगाशी शांत होतात ना हो, पण आत्ता काय जर गेलं. म्हणून कोणत्याही परिस्थितीत जरा देखील शांती न ढळता शांतपणाने स्वीकारतो. परमेश्वराचा खेळ चाललेला आहे, सगळ्या प्रकृतीला धरून तो खेळतोय. अशा तऱ्हेचा बोध त्याचा पाहिजे. म्हणून पुढे त्यांनी म्हटलंय, न च माम तानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय. हे तर भगवंत म्हणतात, ही सगळे उलाढाली चाललेले आहेत, पण कुठल्याही कर्माचा लेप मला लागत नाही. सगळी कर्म चाललेली आहेत, भगवंताच्या अधिष्ठानावर चाललेली आहेत, पण मला त्याचा लेप लागत नाही. ही जी स्थिती आहे ना, ही आपल्याला प्राप्त करून घ्यायची. उदंड कर्म करा तुम्ही. अर्थात ह्या पातळीवर असलेली व्यक्ती वेडीवाकडी कर्म कधीच करणार नाही. ती जी कर्म करेल ती जगाच्या कल्याणासाठीच करेल, त्यात एकही कर्म स्वार्थासाठी असणार नाही. पण ते कसं असेल असं जर म्हटलं, उदासीनवत आणि असक्त, म्हणजे तेषु कर्मसु, सर्व कर्मामध्ये आपण आसक्त असतो आणि हा असक्त असतो. कर्म करतो आहे पण त्याच्यातून कुठल्याही फळाची अपेक्षा नाही, असक्त. हे मी केलं, हे म्या केले का माझे नि सिद्धी गेले, ऐसे नाही उरले वासने माझे. त्याला जर म्हटलं तुम्ही केलं का, तो केलं म्हणत नाही, झालं म्हणतो. बघा तुम्ही काही काही गोष्टी, मी सकाळी चिंतन केव्हा तरी पडत असते, साध्या साध्या गोष्टी असतात. साधा स्वयंपाक केला समजा बाईने, आज चांगला झाला आहे म्हणतात, चांगला केला म्हणत नाही, चांगला झाला म्हणतात. बघा तुम्ही शब्द प्रयोग करताना, आज काय मी स्वयंपाक केलाय असं म्हणत नाही, चांगला झाला ना आज स्वयंपाक, म्हणजे झाला. तुम्ही करत असता, पण होणं हे जे आहे तिकडून येतं, क्षणाक्षणाला असतं, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. प्रत्येक गोष्ट करताना काय ते चांगलं झालं आहे, पण तुम्ही मी चांगलं केलं म्हणाला की आड चिकटलं तुम्हाला. तसं उदंड कर्म करा पण झालं अशा तऱ्हेचा जर बोध ठेवलात. म्हणून ते म्हणतात नचमाम तानी कर्माणी निबध्नंती, त्या कर्माने मी बद्ध होत नाही, कारण मी उदासीन. ते उदासीन ह्याचा अर्थ चेहरा टाकून बसलेला नाही, उदासीन याचा अर्थ अपेक्षा नाही, निरपेक्ष बुद्धीनं, निष्काम बुद्धीनं, आसक्त सगळं कर्म करताना मी त्याच्यापासून अनासक्त असतो, लांब असतो. म्हणून कुठल्याही कर्माचा मला लेप लागत नाही. म्हणून समर्थांसारख्यांनी, संतांनी, माधवनाथांनी अलीकडच्यापैकी गोंदवलेकर महाराज झाले, श्रीधर, उदंड कर्म त्यांनी केली, पण कुठल्याही कर्मात ते कधी सापडत नाहीत आणि सापडले नाही त्याचा कारण हा बोध असतो की मी कोणी करत नाही, प्रभू माझ्याकडून करून घेतो. हा बोध आपण आपल्या जीवनात ठेवायचा आहे. ही भगवद्गीतेची शिकवण आहे. भगवद्गीता तुम्हाला लोळायला सांगत नाही, आळशी पडायला सांगत नाही, काही सांगत नाही. सगळे कर्म करा, वाटेल तेवढी करा, फक्त निस्वार्थ निरहंकार जगाच्या कल्याणासाठी दुसऱ्यासाठी करा. हरिओम तत्सत. थांबा जरा 5 मिनिट.